तर आज आपण अ, सतीश अ, जे आमचे मित्र आहेत त्यांचं एक कृषी सेवा केंद्र आहे, इथे आलेलो आहोत. सतीशजींनी मला काही दिवसापूर्वी एक प्रश्न विचारला होता की त्यांचं जे कृषी सेवा केंद्र आहे तर ते बोरी अ, जुन्नर तालुक्यातील एक गाव आहे पुणे डिस्ट्रिक्टमध्ये, तिथे स्थित आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्याकडे फार लिमिटेड कस्टमर येतात, गावातलेच कस्टमर फार येतात, तर मग जास्तीत जास्त कस्टमर येण्यासाठी एरिया बा बाहेरच्या एरियातले कस्टमर येण्यासाठी काय करता येईल भाऊ, व्यवस्थित मार्केटिंग कशा पद्धतीनं करता येईल, तर याविषयी त्यांनी मला विचारलं होतं की काय याच्यावर उपाय आहे का. तर मी सुद्धा भरपूर सर्च केलं आणि मला सर्च करत असताना एक ॲप सापडलं. त्या ॲपचं नाव आहे ॲड बनाव ॲप. तर ॲड बनाव ॲप नेमकं काय आहे, ते कशा पद्धतीने त्याची मार्केटिंग करून ते कसा त्यांचा व्यवसाय वाढू शकतात, कसे त्या जास्तीत जास्त कस्टमर त्यांच्याकडे येऊ शकतात, तर याविषयीची पूर्ण माहिती मी त्यांनाही समजून सांगणार आहे आणि ज्या माध्यमातून तुम्हाला देखील समजणार आहे. खूप सोपं असं ॲप आहे. तर आपण डिटेल त्यांनाही आपण करून दाखवू आणि तुम्हाला देखील त्या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर सतीश सर, सगळ्यात नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. व्ह्युअर्सला तुमचा परिचय आणि थोडं तुमच्याविषयी सांगा.
मी सतीश शिवाजी जाधव, मी बोरी बुद्रुक या गावात खते, औषधे, बियाण्याचा व्यवसाय करतो आहे.
अच्छा, तर
गेले एक अठरा ते वीस वर्ष मी हा व्यवसाय करतो आहे.
अच्छा, मग मार्केटिंग करण्याची तुम्हाला साधारणपणे गरज वाटते बुवा इथं?
वाटते, कारण आता व्यवसायात स्पर्धा तयार झालेली आहे. त्यामुळं पै सुरुवातीला असं काही स्पर्धा नव्हती, पण आता स्पर्धा जास्त झाल्यामुळं मार्केटिंगची गरज आहे.
ओके, तर मग तेच तुम्ही मला बा काही दिवसांपूर्वी प्रश्न विचारला होता आणि त्यावरच आता तुमच्यासाठी सोल्युशन घेऊन आलो. एक असं सोपं ॲप आहे की तुम्ही आरामात यूज करू शकता, म्हणजे फारसं त्याला तांत्रिक नॉलेज असण्याची गरज नाही. अगदी कमी शिकलेला व्यक्ती, अर्थात सतीश सरांचं शिक्षण भरपूर आहे, पण कुणी करू शकतं. तर आपण लगेच ते ॲप त्या ठिकाणी ओपन करून पाहूयात आणि डिटेल समजून घेऊयात की कसं वापरायचं आणि कसं मार्केटिंग तुम्ही याच्या माध्यमातून करू शकतात. तर सतीशजी बघा, हे ॲड बनव असं ॲप आहे, असं साधारणपणे सिम्बॉल आहे.
हां.
डाउनलोड करायसाठी तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन ॲड बनव सर्च करावं लागेल, त्यानंतर तुम्ही इन्स्टॉल करू शकता. आता सगळ्यात आधी ॲप काय आहे त्याच्याविषयी थोडीशी माहिती घेऊ. मोबाईल नंबर टाकून तुम्ही रजिस्टर करू शकता, यासाठी फारसं मेल वगैरेची गरज नाही. जो मोबाईल नंबर चालू आहे ज्याच्यावर ओ टी पी येऊ शकतो तो मोबाईल नंबर टाकून तुम्ही तात्काळ त्याच्यावर रजिस्टर करायचा आहे.
हो.
तर <clears throat> आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, आता जसं आपलं कृषी सेवा केंद्र आहे, तर आता आपलं ॲग्रिकल्चरचं आहे. आता यांचं आपण एक कसं करायचं दाखवणार आहोत, पण त्याआधी जर तुम्हाला बघायचं झालं सतीशजी, तर इथं बघू शकता तुम्ही भरपूर साऱ्या कॅटेगरीज, म्हणजे जसं आपलं शेतीच्या संबंधित आपलं कृषी सेवा केंद्र आहे, त्याचबरोबर ज्वेलरी शॉप आहे, मोबाईल शॉप असेल, त्याचबरोबर कपड्याचं दुकान असेल, हॉटेल असेल किंवा कुठलाही व्यवसाय असू द्या, सगळ्या व्यवसायासाठी जसे तुम्ही पाहू शकता की इथं क्लोथिंग्स आहे, आर्ट, त्यानंतर ॲस्ट्रॉलॉजी असेल, टॅक्स, त्यानंतर रिपेअरिंग गॅरेज असेल किंवा automatic service, bag shop, bakery, banking services असतील, त्याचबरोबर ब्युटी जसं नाही का ब्युटी पार्लर्स वगैरे त्यासाठीही करू शकता तुम्ही.
हो. हॉटेल. हो.
भरपूर कॅटेगरी, भरपूर बिझनेसेस, इंडस्ट्रीज आहेत. बाय बायसिकल शॉप असेल, सायकल, त्यानंतर काही केमिकल असेल, computer sales and repair, कन्स्ट्रक्शन असेल, डेअरीच्या रिलेटेड डेअरी वगैरे, त्यानंतर डान्स इन्स्टिट्यूट, तर अशा भरपूर असंख्य याच्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता की प्रत्येक अशा प्रत्येक इंडस्ट्रीसाठी, प्रत्येक वेगवेगळ्या शॉपसाठी, प्रत्येक बिझनेससाठी कॅटेगरी दिलेल्या आहेत. आता हेच तुम्हाला समजलं असेल तर आता आपली कॅटेगरी आहे शेती म्हणजेच फार्मिंग, बरोबर.
हं, हं.
तर आता आपण आपली शेत आपली जी फार्मिंग आहे ते आपण सिलेक्ट करूनच ठेवलेले आहे ऑलरेडी. आता आपण इथं तुमच्या डिटेल्स भरूयात. आता आपलं नाव काय आहे?
हो.
ओंकार.
ओंकार कृषी सेवा केंद्र.
ओंकार. आता इथं पाहू शकता तुम्ही, इथं आपल्याला इथं ओंकार, इथं आपण जे नाव आहे ते टाकून द्यायचं आहे सगळ्यात आधी, कृषी सेवा केंद्र.
हो, हो. सेवा केंद्र.
ओके. आता आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे तो आपण इथं टाकून देऊ. एक हां अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस तेहतीस सत्तर.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस तेहतीस सत्तर.
ओके. आणि आपला ॲड्रेस आपण बोरी ना, बोरी बुद्रुक, बोरी बुद्रुक, आपलं जुन्नर तालुका जुन्नर,
बोरी बुद्रुक, जुन्नर तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. चारशे बारा चारशे अकरा पुणे.
जिल्हा पुणे ना, पुणे चारशे बारा.
चारशे अकरा
ओके, चारशे बारा चारशे अकरा.
चारशे अकरा.
ओके. आता डिटेल्स आपण एकदा भरणार आहे आणि झटपट लगेच एक सुद्धा पोस्टर तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यानंतर आता मेल I D आहे आपला, ठीक आहे. मेल I D जरी नसला तरी चालतो, असला तर तुम्ही टाकू शकता.
हो.
त्याचबरोबर आता आपले प्रॉडक्ट अँड सर्व्हिसेस काय आहेत, तर आता आपले ऑल ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट्स आहेत थोडक्यात तुम्ही इथं टाकू शकता, पण आपण इथं दाखवण्यासाठी ऑल ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट दाखवतोय.
हो.
त्यानंतर इथे जे काय आहे ते टॅगलाईनसुद्धा देऊ शकता बा तुम्ही, म्हणजे आता जसं बा खात्रीशीर औषधे आणि खते अशी एक टॅगलाईन बा जी कायम तुम्हाला दिसेल नाही का.
औषधे हां.
थोडक्यात आपण असं धरूयात की खात्रीशीर खते आणि औषधे असं केलं तर चालेल ना, खात्रीशीर औषधे, खते आणि औषधे, ही तुमची खते, औषधे आणि बियाणे, करेक्ट, औषधे आणि
हो. खते, औषधे, बियाणे. बियाणे.
आणि बियाणे. ओके. तर अशा पद्धतीने एकदा हे सेट केलं का आपल्याला इथं सेव्ह करायचं ऑप्शन आहे. पण आता जसं इथं तुम्ही पाहू शकता की एक लोगो पण तुम्ही तुमचा लावू शकता.
हो.
आता लोगो तुमचा कदाचित तयार नसेल तर तुम्ही इथं इथं लोगोमध्ये जाऊन त्यांचा जो अवेलेबल लोगो तुमच्यासाठी आता लोगो तयार करून दिला बघा त्यांनी, ओंकार कृषी सेवा केंद्र, ओंकार कृषी सेवा केंद्र, जो तुम्हाला यातला आवडेल तो तुम्ही लावू शकता, जो की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक पोस्टरमध्ये आपोआप दिसेल.
हो. हो, हो.
ओके.
हो, हो.
आता उदाहरणार्थ आपण जो आपल्याला सो जो बरा वाटतो थोडक्यात, आता आपण थोडक्यात हा घेऊयात, थोडक्यात सीड्स आहेत आपल्याकडे किंवा हा घेऊयात.
हो.
ओके, हा घेतला समजा नाही का, तर मग इथं म्हणायचं यूज दिस लोगो. ओके, तर आता तुमचा लोगो सेट झाला, तुमची माहिती सेट झाली, मोबाईल नंबर सगळं. तर इथं खाली सेव्ह करायचं फक्त. हे एकदा सेव्ह केलं की तुमचं काम झालं. आता त्यानंतर जे पोस्टर तुमचे आपोआप ज्यावेळेस तयार होतील तर त्यामध्ये या गोष्टी आपोआप त्या ठिकाणी येणार आहेत.
हो.
ओके, तर आता इथं आता थोडक्यात आता आपल्याला एक एखादं पोस्टर बनवून घेऊ शकतो. आता थोडक्यात आपल्याला काय दाखवायचं समजा एखादं सीड्स किंवा कशाचं घ्यायचं आपण आता सध्या, तुम्ही सांगा मला.
शुभेच्छा दिल्या पंधरा ऑगस्टच्या पंधरा ऑगस्टच्या.
शुभेच्छा दिल्या, अच्छा ओके, हा जे आता आत्ता सध्या आहे ते इंडिपेंडन्स डे, तर आपल्या पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा द्यायच्या थोडक्यात आपल्याला.
हो हो.
इंडिपेंडन्स डे सर्च केलं, आलं आहे बघा इथं. आता तुम्हाला यातलं जे फॉर्मॅट आवडेल, जो कुठला फॉर्मॅट आवडेल बा तुम्हाला, एवढे फॉर्मॅट्स इथं अवेलेबल आहे.
हो हो. हो हो.
जो फॉर्मॅट पाहिजे तो फॉर्मॅट, उदाहरणार्थ आपण हे जयहिंदवाला घेऊयात.
हो हो.
हा जयहिंदवाला जर घेतला, आता तुम्ही पाहू शकता की ॲटोमॅटिक तुमचं नाव इथं आलं बघा. ॲटो ओंकार कृषी सेवा केंद्र, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, जपू देशाची शान. तुमचा पत्ता इथं खाली आला, बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, चारशे बारा चारशे अकरा. खाली तुमचा मोबाईल नंबर आला, वरती लोगो देखील आलेला आहे.
हं.
आता तुम्हाला वाटलं की नाही राव, हे मला आहे ना थोडंसं त्याचा कलर बदलायचा आहे भाऊ, नाही का मला काय बरोबर वाटत नाही, मग तुम्ही याचा इथून कलरसुद्धा त्या ठिकाणी बदलू शकता. तुम्हाला वाटलं की आता हा असा कलर करू बा आपण, तर तुम्ही कलर बदलू शकता. त्यानंतर तुम्हाला वाटलं की आता मला हे थोडंसं याचे याचा फॉन्ट बदलायचा भाऊ, थोडंसं वेगळं दिसलं पाहिजे, तर इथं फॉन्टसुद्धा आहे.
हं, हं.
तुम्हाला वाटेल तो फॉन्ट तुम्ही थोडक्यात असं थोडंसं बोल्ड करावं वाटलं बा तुम्हाला, तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचा फॉन्ट पण बदलू शकता. हा तुमचा नंबर आहे, हा नंबरचाही कलर बदलायचा, त्याचं हे चेंज करायचं.
हां, हां.
इवन दो तुम्ही आता इथं आहे थोडक्यात तुम्हाला वाटलं आता हे बॅकग्राऊंडचा कलर बदलायचा भाऊ, थोडक्यात तुम्हाला वाटलं असं करून पाहूयात आपण, म्हणजे हे पण करू शकता.
येस.
म्हणजे कस्टमायझेबल आहे, माहिती आपोआप आलेली आहे. तुम्हाला त्यांचं जसं ठेवायचं तसं वाटलं तर ठेवू शकता किंवा कस्टमाइज करून तुम्ही हे करू शकता.
हो, हो.
आता हे झालं एक प्रकारचं पोस्टर समजा. आता तुम्ही काय करायचं आहे, ते पोस्टर तयार झालं, आता हे तुम्हाला एक तर स्टेटसला ठेवायचं किंवा कोणाला तरी पाठवायचं, एवढे दोनच उपयोग आहेत नाही का, किंवा तुमच्या वेबसाईटला अपलोड करायचं आहे, काहीतरी एक करायचं.
फॉरवर्ड करा. हो, हो.
तर आता तुम्ही यासाठी इथं डाउनलोड बटनवर क्लिक करू शकता आणि इथून ते डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, आता कोणतं बनवलं होतं आपण इंडिपेंडन्स डे,
जय हिंद.
जय हिंद होतं ना. ओके, तर आता आपण हे आता तुम्ही इथं पाहू शकता की ते तुमच्या गॅलरीमध्ये सुद्धा आता सेव्ह झालेलं आहे.
हो, हो.
इथं पाहू शकता तुम्ही आता इथे गॅलरीमध्ये सेव्ह झालं आहे. मग आता तुम्ही हे असं पकडून कोणाला इथून शेअर करू शकता. तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपला, टेलिग्रामला किंवा कुठल्याही म्हणजे मेसेजच्याद्वारे, मेलच्याद्वारे हे सगळ्यांना पाठवू शकता.
हो, हो. हां, हां.
तुमच्या स्टेटसला देखील ठेवू शकता. आता इथं गेले तुम्ही आणि तुम्ही ठरवलं माझ्या स्टेटसला ठेवायचं, तर स्टेटसला ठेवू शकता. आणि जेवढी कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये त्यांना सेंड देखील करू शकता.
हो.
आता जसं तुम्ही हे याचं एक पोस्टर बघितलं तर जसं आता हे शुभेच्छाचं पोस्टर होतं, तर तसं तुम्ही तुमच्या प्रॉडक्टच्या रिलेटेड पोस्टर बी बनवू शकता. जसं आपण इथं घेऊयात की आता तुम्हाला उदाहरणार्थ एखादं नवीन सीड्स आले बा, थोडक्यात एखादं कुठलं तरी सीडची तुम्हाला माहिती द्यायची लोकांना, माझ्याकडे सीड अवेलेबल झालं, तर तुम्ही यापैकी कुठलं तरी एक पोस्टर घेऊन, आता उदाहरणार्थ हे पोस्टर घेतलं तुम्ही, आणि जसं तो आधी सांगितल्याप्रमाणे तुमचं नाव इथं आलं आहे बघा, ओंकार कृषी केंद्र, तुमचा नंबर.
हो, हो. हो.
तुम्हाला हे वाटलं तुम्ही इथं काहीतरी ब दुसरं लिहू शकता, इंग्लिशमध्ये लिहायचं इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये मराठी, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही याला कोणाला सेंड करू शकता किंवा कसे पण तुमच्या याला ठेवू शकता.
हो, हो.
त्यानंतर आता याच्यात येव हाच ऑप्शन, अजून दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की तुम्ही एखादा छोटा व्हिडिओ देखील याच्यामध्ये तयार करू शकता, छोटासा व्हिडिओ म्हणजे थोडक्यात आता इथं व्हिडिओचं ऑप्शन इथं जर बघितलं तुम्ही तर छोटासा नॉर्मल व्हिडिओ बा स्टेटस वगैरेसाठीचं जर समजा व्हिडिओ ॲड्समध्ये जर गेले तुम्ही ते अशा प्रकारचे व्हिडिओ पण तुम्ही तयार करू शकता.
हं, हं.
आता उदाहरणार्थ एखादा हा व्हिडिओ आहे बा, फॉर एक्झाम्पल आपण असं घेतलं तर आता ऑलरेडी तुमचं इथं ओंकार कृषी सेवा केंद्र हे सगळं आलं आहे, फक्त तुम्हाला आता इथं काहीतरी क्लिप ॲड करणं गरजेचं आहे, जे की तुम्हाला इथून गॅलरीमधून ॲड करायची. तुमचा व्हिडिओ हा रेडी होणार.
हं,
व्हिडिओ देखील तुम्ही तुमच्या स्टेटसला ठेवू शकता, शेअर करू शकता किंवा जसं पाहिजे तसं त्याचं मार्केटिंग करू शकता. तर अशा पद्धतीने हे ॲप आहे. तर या पद्धतीनं तुम्ही तुमची मार्केटिंग करू शकता. जसं तुम्ही मला आधी विचारलं होतं की काय करता येईल बा आपल्याला, तर माझ्या मते मी सर्च केलं, मला असं समजलं की हे तुमच्यासाठी फार इझी आहे आणि जे तुम्हाला जमू शकतं आणि फारसं काय अवघड नाही, कारण की त्यांचे टेम्पलेट्स इथं भरपूर आहे प्रत्येक गोष्टीसाठी.
हं, हं. हं, हं.
पोस्टर्स असतील, तुमच्या बॅनर्स असतील किंवा तुमच्या ॲडचे पोस्टर असतील, त्यासाठी असंख्य कॅटेगरीज त्याच्यामध्ये आहेत, असंख्य आहेत. आता जसं तुम्हाला बिझनेस तुमचे काही मित्र असतील बिझनेसमध्ये, तर त्यामध्ये त्यांनाही तुम्ही म्हणजे सांगू शकता की हे भरपूर सारे याच्यामध्ये आहेत, एका एका सणासाठी किंवा कायसाठी हे आहेत, सजेशन्स पण त्यांच्याकडून तुम्हाला येत राहतात.
हो, हो.
तर अशा पद्धतीचं ॲप आहे. मग काय वाटलं तुम्हाला साधारणपणे म्हणजे एकंदरीत?
नाही, खूपच चांगलं ॲप आहे, छान आहे.
अच्छा, हां हां,
आणि बिझनेसचे व्यवसाय वाढवण्यासाठी त्याचा नक्कीच उपयोग होईल.
अच्छा अच्छा, ओके. तर मग याचा तुम्ही आता कसा उपयोग कराल बुवा ह्या ॲपचा साधारणपणे एक म्हणजे?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्ले स्टोअरला जाऊन हे करून त्याचं हे करू आणि बिझनेससाठी त्याचा मला नक्कीच फायदा होईल.
हां हां हां, अच्छा, ओके. तर <clears throat> आपण आत्ताच ॲड बनव या ॲपची माहिती सतीजींना, जे की आमचे मित्र आहेत, तर त्या एका प्रॉब्लेमवर सोल्युशन देण्याच्या संदर्भात आपण हा व्हिडिओ केला होता. पण जी लोक बिझनेस करत असतील, कुठल्याही टाईपचा व्यवसाय करत असतील, मग तो शेतीशी संलग्न असू द्या किंवा इतरही बिझनेस असू द्या, तर नक्कीच हे ॲप तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण की ॲड करायला गेलं, पोस्टर बनवायला गेलं तर भरपूर खर्च येतात, किंवा स्वतः बनवायला गेलं तर वेळही जातो आणि त्यासाठीचं नॉलेजही आपल्याकडे उपलब्ध नसतं. तर त्यामुळेच हे असे रेडी टू यूज जे आहेत ॲप आहेत ते यूज करणं फार गरजेचं आहे, सोपे आहेत. तर नक्कीच तुम्ही देखील ॲड बनव हे ॲप इन्स्टॉल करा. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ॲड बनव हे नाव सर्च करू शकता आणि लगेच ते ॲप डाउनलोड करून तात्काळ तुमच्या व्यवसायाची जाहिरात करायला सुरुवात करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.